नागपुरी गेट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घरफोडीचा गुन्हा पोलिसांनी उघड केलाय. अठ्ठावीस वर्षीय आरोपीला अटक केली असता तीन घरफोड्या केल्याचं त्याने कबूल केलंय. या आरोपीकडून पोलिसांनी तिन्ही घरफोड्यातील दोन लाख त्रेपन्न हजार चारशे चाळीस रुपयांचे नेकलेस, मंगळसूत्र, पैंजण, अंगठी असे सोनं चांदीचे दागिने जप्त केले आहेत.
नागपुरी गेट पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या घरफोड्यांचा छडा पोलिसांनी लावलाय. घरफोडीच्या गुन्ह्यातील अन्सार नगर येथे राहणारा आरोपी अठ्ठावीस वर्षीय जब्बार खान रऊफ खान याला अटक करून घरफोडीचे तीन गुन्हे उघड केले आहेत. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी नागपुरी गेट परिसरात घरफोडी केल्याचं कबूल केलंय. गुन्ह्यात चोरी गेलेलं सोन्याचं नेकलेस, अंगठी, पोत, चांदीचे पैंजण, मंगळसूत्र असा दोन लाख त्रेपन्न हजार चारशे रुपयांचा ऐवज पोलिसांनी जप्त केलाय. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक हनुमंत उरुला गोंडावार, पोलीस निरीक्षक जनार्दन साळुंखे, गजानन विधाते, फुलचंद पटेल, शिवनाथ आंधळे, आनंद ठाकूर, दिनेश दांदे, डॅनिश राहुल मोहन यांनी ही कारवाई केली आहे.